शिवराय, कन्नडच्या शेतकऱ्यांच्या साठीची महत्वाची सूचना पुन्हा एकदा देतोय की आजूबाजूच्या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे, पण कन्नडमध्ये फक्त अडीच हजार लोकांनाच मिळणार आहे. अर्थात संजनानी त्याच्यावरती सभागृहामध्ये काय करायचं ते बोलली आहे ती, आता त्याच्यात काय होतंय आपल्याला माहित नाही, पण मतदारसंघातले शेतकरी म्हणून जे मी आवाहन केलंय की तेवीस पासून आपल्याला साखळी उपोषण करायचंय, तर ते आपल्याला करावंच लागणार आहे, कारण त्याच्यावरून या सरकारवरती काय आपल्याला प्रभाव पाडता येईल याचा आपल्याला प्रयत्न करायचेच आहेत. कारण की शेजारच्या मतदारसंघामध्ये जर का प्रत्येक शेतकऱ्याला पन्नास पन्नास आणि सत्तर सत्तर हजार मिळायला लागले आणि आपल्याला एक ढेकळं मिळत नाहीये, तर मग ही पण तर गोष्ट योग्य नाही ना. ठीक आहे, आमदारकीत काय झालं असेल नसेल झालंय, बरं कौतुक आहे की संजना बोलली आहे, बरं हिच्या पलीकडे काय प्रत्यक्षात आता अजून काही नाही, मग काय करावं लागणार आहे? ती तिचे काय प्रयत्न करेल ती करेल, इकडनं तहसीलदारांनी काय पाठवलं ते होईल, इकडनं आपण पण करूया. हे बघा, हे सगळं मिळून आपण जर केलं आणि आपल्या पदरात पाडून घेतलं तर आपल्या लोकांचा फायदा आहे. आणि म्हणून तेवीस पासून सगळ्यांनी जिल्हा परिषद सर्कल वाईज ज्या तारखा दिल्या जातील त्या तारखांना चोवीस घंट्यासाठी त्या जिल्हा परिषद सर्कलनी तिथे उपोषणस्थळी उपस्थित राहायचं आवाहन मी करतोय. तारखा लवकरच जाहीर केल्या जातील, त्या तारखांप्रमाणे तिथं हजर राहायचं आहे आणि सरकारवरती एक प्रकारे प्रभाव पाडायचा प्रयत्न करायचा आहे की आमचे पैसे द्या. आणि हीच गोष्ट आपल्याला महावितरणच्या संदर्भात सुद्धा करावी लागणार आहे, कारण सारखी लाईन ट्रिप होतीये. मग एक तर नुकसान भरपाई द्या, नाही तर आमची लाईन नीट करून द्या, हे पण आपल्याला घ्यावं लागणार आहे. हे मुद्दे आहेत, हे करावे लागणार आहेत. आणि काही लोकांना जर डोळे लागले असतील संजनाच्या कार्यकर्त्यांना खास करून की आता ना Harshvardhan आम्हाला सरेंडर व्हायला लागलाय का, तर कौतुक करायला लागलाय. अरे कौतुक तिचं नाही, तिचे जे काही लोकप्रतिनिधी पदाचं कौशल्य तिने दाखवलंय, भले वाचून दाखवलं असेल पण ती बोलली आहे, ह्याचं कौतुक आहे. आणि कौतुक मी करणारच आहे, कारण माझा मायबाप जनता आहे. जनतेचं जे काम करेल म्हणजे माझ्या मायबाप मायबापाचं काम केलं म्हणजे काय, कोणीही करो मी त्याला सलामच ठोकणार, त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे. उद्या जर का काम नाही झालं तर वाभडही काढीन आणि काम झालं तर सत्कारही करीन आणि त्या व्यक्तीचा जो माझ्या मायबापांच्यासाठी काहीतरी करेल. आणि म्हणून त्याच्यातही मी बोललोय की रायभान जाधव साहेबांचे आशीर्वाद तुला भेटतील जर का तू हे काम केलंस, आणि आनंदाने भेटतील, तेही देतील, ते म्हणतील चांगले आहे, काही असो यांचं घरगुती, पण लोकप्रतिनिधी पद व्यवस्थित चालवते आहे ना, संपवा विषय, असं होऊ शकतं. आणि माझ्यासारखी माणसं ज्यांचं मुळातच अस्तित्व पूर्णतः जनतेसाठी आहे, मी पहिल्यापासून सांगतोय, अपने आगे ना पीछे ना ऊपर ना नीचे, रोने वाला ना रोने वाली, पूर्णच्या पूर्ण मी जनतेचा आहे, पब्लिक प्रॉपर्टी. त्यामुळे ही पब्लिक प्रॉपर्टी जर कोणी सांभाळत असेल तर ती पब्लिक प्रॉपर्टी त्याच्याकडे जायलाही तयार होईल आणि कमीही करणार नाही. का? कारण का माझं काम माझ्या जनतेचं काम होत असेल याच्या पलीकडे मला काहीच लागत नाही. माझं नाही झालं, मला तुम्ही धुणी धुवायला लावा, भांडी घासायला लावा, घासीन, काही अडचण नाही, पण लोकांची कामं माझी करून द्या. एमआयडीसी करा, माझ्या शेतकऱ्यांना आता हे जे नुकसान भरपाईचे प्रश्न आहेत सॉल्व्ह करून द्या, लोकांची कामं करा. Harshvardhan लोकांचा, Harshvardhan दुसऱ्या कोणाचाच नाही.
लोकांची कामं केली Harshvardhan झुकवाल, लोकांची कामं नाही केली Harshvardhan अंगावर येईल. ही गोष्ट माझ्या बाबतीमध्ये निश्चितपणाने खरी आहे आणि लोकही तुमचं ऐकत नाहीत. ही जी काही मंडळी फडफड करतायत ना की सरेंडर झाला सरेंडर झाला, अरे तुमच्या गावात तुमच्या विरोधात मतदान झाले, तुम्ही काय बोलताय? अख्ख्या मतदारसंघाने वन साईड Harshvardhan ठोकला. ईव्हीएम घोटाळा झाला नसता Harshvardhan निवडून आला असता. कसल्या गोष्टी करताय? आणि तुम्हाला ते ईव्हीएम घोटाळा करायला लागू नये पुढच्या वेळेला, यासाठी करावं लागणार तर काय करावं लागणार? तुम्हाला लोकांची कामं करावी लागतील. तुम्ही कामं केली तर तुम्हाला ईव्हीएम घोटाळे करायची गरज पडणार नाही. तसेच निवडून याल आणि मी पण तुम्हाला निवडून देईन. धन्यवाद.